तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज परत एकदा सुरुवातीने निघतो आणि मित्रांनो आज जरा मला लई जास्त उशीर झाला, खूप जास्त उशीर झाला, तर त्याच्यामुळे सॉरी मित्रांनो, मला थोडं लवकर निघावं लागेल. तर थोडं लेट निघतोय, बनत राहा ब्लॉगमध्ये. तर भारी रिॲक्शन देतो, तुझी पण भारी रिॲक्शन द्यायला लागला. मित्रांनो पटापट आता खरेदी करतो, भेटतो तुमच्याशी थोड्या वेळानंतर.
का व्हिडिओ ब्लॉग बनवून राहिला तू?
हम्म देशील बरं एक पाव.
केव्हापासून? कोणती?
बाबा झाले आता त्या गोष्टीला झाले तसे चार वर्ष, परंतु मध्यंतरी बंद केलं होतं.
हा.
का बनवताय?
किती देऊ? एक पाव.
ब्लॉग एक पाव.
एक पाव.
ब्लॉग म्हणजे?
चित्रपट सारखा असतो तो.
अच्छा, ते बनवते का?
सातशे एकोणीस.
एक ऑरेंज बाईट चॉकलेट झालं.
अजून?
त्याच्यात मग कसे शूट म्हणजे असं ऑर्डर घेते का, काय करते?
काय म्हटलं?
त्याच्यात ते बनवते, कसं बनवते?
सिम्पल आहे, काही काय भारी काम नाही आहे. फक्त एवढंच आहे, काही लोक विचार करत राहतात ना, काही लोक करून टाकतात, एवढंच आहे. मिक्स टाकशील थोडे.
ये भाऊ मेरे को यूट्यूबर दिख रहे भाई, फुल एंड फाइनल यूट्यूबर है भाई।
Thank you very much.
नहीं लाइव, हाँ भाई लाइव चालू है।
आगा इकडून पाहिना का त्या भाऊच्या नंबर नाही यायचं नाही घरी गेल्यावर. भाऊ चॅनल दिखाओ ना भाऊ, तुम्हारा क्या नाम से चैनल?
उसमें आते हैं सोलह पीस चौहत्तर रुपए का.
चॅनल क्या नाम से?
कर ना सर्च.
आपने पीस नहीं गिने क्या?
ए, त्या मावशीले नेऊ का बे यार, तू ढीट लागली.
बारह बारह सबने थोड़ी है,
म्हणून कसं आहे, बोलणं सोपं आहे, सांभाळणं कठीण आहे.
पास्ता में बारह आते,
नाही का खरंच माझ्या आता इथून पडतेच मोबाईल, दोन तीन वेळा झालं इथंच.
बावन बावन एक सौ चार रुपए.
माहित नाही दुकान लाभ आहे का म्हणा मला मोबाईल.
दो थे ना, एक मिला के और दो रुपये आइटम था.
नाही ते नाही
मग याला कापून कापून टाकता का व्हिडिओ?
हो काही रिॲक्शन हो काही नाही. भाऊ विचारू की चॅनल वगैरे का, त्याच्यामुळे आता त्याला सांगितलं की माझं चॅनल वगैरे आहे. काही लोकांच्या आयुष्यात मित्रांनो काही काम नवीन असते. एवढंच आहे मित्रांनो की काही लोकांना संधी मिळून जाते, काही लोकांचं करिअर होऊन जाते, काही लोकांचं राहून जाते. असं आहे. त्याच्या त्याच्यामध्ये मित्रांनो हार न मानता थेट आपली कामं करीत राहा. मित्रांनो खरेदी वगैरे झाली आहे, आता थेट निघूया घराकडच्या दिशेनं. मगापासून हॉर्न देऊन राहिलो आहे, त्याला ऐकू नाही जात आहे का का नाही जात आहे माहिती नाही मित्रांनो. बघू शकता मित्रांनो काही काही लोक यार एवढे धीट असतात ना, त्यांना हॉर्न देऊन देखील हे लोक बाजूला हटत नाही. चला मला काय हॉर्न देऊन राहिला, डोक्यावर पडलाय का? चला काय मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार सर्वांना.